Midas touch international pre स्कूलच्या पालकांना नमस्कार. पालक हो, अनेकदा असं होतं की आपल्या मुलाच्या बॅगमध्ये आपल्या मुलाची नसलेली कंपास किंवा पेन्सिल किंवा खोडरबर येतं. आता होतं असं की हीच अतिशय परफेक्ट वेळ आहे आपल्या बच्चूला हे सांगण्याची की बाळा, ज्या गोष्टी आपल्या नाही आहेत त्या आपल्याला घरी घेऊन यायच्या नाही आहेत आणि या गोष्टी आपण उद्या वापस करूयात. कुण्यातरी दुसऱ्या बच्चूच्या असतील, त्या बच्चूची आई जी आहे ना त्या बच्चूला मारेल ना, रागवेल ना मग की तू कुठं हरवलास म्हणून. म्हणून आपण काय करूया, उद्या शाळेत देऊया आणि शाळेत दिलं की मग तू गुड बॉय होशील, गुड गर्ल होशील. अशा पद्धतीनं जर आपण सांगायला सुरुवात केली तर मला खात्री आहे की आपल्या बच्चूंना काही चांगले आदर्श शिकवण्याची हीच परफेक्ट वेळ आहे. आणि म्हणून आपल्या बॅगमध्ये टिफिन आलाय दुसऱ्याचा, समजा दुसऱ्याची वही आली आहे चुकून, किंवा आपल्या बच्चूनी दुसऱ्याच्या वॉटर बॅग सेम असल्यामुळं किंवा न कळाल्यामुळं उचलून घेऊन गेली आहे, तर दुसऱ्या दिवशी आपण एक्सचेंज करूया. पण त्या अगोदर काय करूया माहिती आहे? त्या अगोदर शाळेच्या नंबरवर आपण त्याचा फोटो पाठवूया आणि त्यासोबतच पाठवूया, ही वॉटर बॅग माझ्या बच्चूची नाही आहे, एक्सचेंज झाली आहे, कृपया उद्या माझ्या बच्चूची बॅग मला द्यावी आणि ही बॅग, वॉटर बॅग मी घेऊन येत आहे. अशा पद्धतीचा मेसेज टाकावा, ज्यामुळं काय होईल माहिती आहे, दुसरे पण तशाच पद्धतीचे मेसेज टाकतील आणि चुकून झालेली चूक लवकरात लवकर सुधारणं सोपं जाईल. तुमच्या मनात शंका येईल की अशी चूक होऊच का द्यायची, बाळ आहेत, लहान आहेत, एकाच बेंचवर दोघंजण बसतात तेव्हा दोघांपैकी कुणाची तरी एकाची पेन्सिल इकडून तिकडे जाते, तिकडून इकडे जाते, खोडरबर इकडून तिकडे जातं. आणि हे करत असताना जेव्हा वंदे मातरम सुरुवात होतं आणि सगळ्या विद्यार्थ्यांना आपल्या आपल्या घरी जायची घाई होते, तेव्हा जे समोर दिसेल ते विद्यार्थी आपल्या बॅगमध्ये टाकतात आणि बॅगमध्ये एकदा पडलं रे पडलं की तिथून निघण्याची त्यांची मानसिकता असते. साहजिकच या गोष्टीमुळं चुकून होणारी ही चूक आहे. तुमच्या बच्चूला मी दोष देणार नाही, कारण लहान बाळ आहेत, त्यांनाच माहिती नाहीये की ही पेन्सिल कुणाची आहे, हे खोडरबर कुणाचं आहे. त्यांना ते फक्त आपलंच वाटतं आणि ते टाकतात. बर, त्याच्याच बाजूला बसलेला विद्यार्थी त्याच्यासमोर असलेलं खोडरबर पेन्सिल आतमध्ये टाकतो किंवा चुकून कदाचित एखादी वही एक्सचेंज होते. असं जेव्हा जेव्हा होईल तेव्हा त्यावर चिडचिड न करता, आपण करतच नाही मला खात्री आहे, पण त्यावर सहजतेनं आपल्याला मार्ग शोधता येतो आणि दुसऱ्या दिवशी ते आपल्याला रिटर्न घेता येऊ शकते. नमस्कार.